हिंगोली येथील जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद इतर मागास प्रवर्गासाठी राखीव झाले आहे. मुंबईतून जाहीर झालेल्या आरक्षणाने आता नव्याने समीकरणे जुळवली जातील. मागच्या काही दिवसांपासून राजकीय पक्षांकडून तयारी केली जात होती. या तयारीला आरक्षणाने एक नवीन दिशा मिळणार आहे. 52 सदस्यांच्या या जिल्हा परिषदेत मागील वर्षी जनतेने कोणा एका पक्षाला बहुमत दिले नव्हते. प्रत्येकाच्या पारड्यात काठावर सदस्य संख्या होती. त्यामुळे आघाड्या करूनच जिल्हा परिषदेचा कारभार चालवला गेला. 2019 ते 2024 या 5 वर्षात सुरुवातीच्या अडीच वर्षात अनुसूचित जाती महिलांसाठी आणि त्यानंतरच्या अडीच वर्षात अनुसूचित जमातीसाठी अध्यक्षपदाची खुर्ची राखीव झाली होती. आता हा मान इतर मागास प्रवर्गासाठी मिळणार आहे. 9 सप्टेंबर रोजी ग्रामविकास विभागाने अधिसूचना जारी करून राज्यातील 52 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर केले. त्यात इतर मागास प्रवर्गासाठी अध्यक्षपद राखीव झाले आहे. त्यामुळे नव्याने गणिताची मांडणी केली जाणार आहे.